नमस्कार मित्रांनो, जय agrikoli. Agri tricks चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत ते म्हणजे आपण चाललो ते म्हणजे फिरण्यासाठी. एक आमच्या ते स्पॉट आहे दिघी म्हणून. तर सर्व गावातली मुलं आणि क्रिकेटची आमची टीमची पार्टी तिथे आज आम्ही जाऊन करणार आहोत. तर गजूने मी इकडं चाललो ते म्हणजे पुढे, आता बाकी सर्व येतात ते मागून. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ खूप धमाकेदार होणार. आणि इथं बघू शकता मी पाबल फाट्यावर आलोय आणि आम्हाला पहिलाच लागले तो फाटक. आणि इकडं आपली बघू शकता सर्व गावातली मुलं इकडं मॅजिकमध्ये आहेत. इकडं विपुल गोप्रो घेऊन, इकडं सूरज गजू आणि इकडं बाकी सगळे बघा आपला रम्यादा पण आलेला आहे. सगळे अशा आज एकदम जल्लोषात पार्टी होणार आहे.
तर आपण पाहू शकताय कसा दिसतोय तो आमचा क्लायमेट इकडचा कोकणातला.
आणि मित्रांनो बघू शकताय आपली सर्व पोरं आहेत ते आपल्या स्पॉटवर आलेले आहेत. आणि हा स्पॉट बघू शकता तुम्ही, हा दिघीचा हा स्पॉट कसा आहे. पाणी पण एकदम मस्त कमी आहे, म्हणजे एन्जॉय करण्यासारखा आहे. आणि इकडे बघू शकता आपली किती गावातली पोरं आहेत ते अजून येतात मागून. इथं आताशी सुरुवात झालेली आहे, सुरुवात केलेली आहे. आणि इकडे अनिकेत आपल्या उडी मारून दाखवतो. आणि टाक एक उडी चल. इकडे वरिष्ठ मंडळी सर्व ते देखील पाण्याचा आपला आढावा घेतात.
आम्ही आलेलो आहेत आता आणि आता आमचं जरा पाण्याचा आढावा घेत आहे आणि कशी पद्धतीने बसायचा, कसं खेळायचं, कसं एकदम एन्जॉय करायचं उल्हासनगर.
आणि इकडे बघू शकता आपली बसण्याची व्यवस्था देखील झालेली आहे रेतीच्या घाण्यावर अशी. इकडे बघा ज्येष्ठ मंडळी सुरुवात करतात. आणि ही सगळी आपली जेवणाची टोपा, veg non veg chicken mutton सगळा.
आज आम्ही आलोय, खूप वर्षापासून आम्ही इकडे येतो. माझा जन्म इथेच झालाय असं समजा तुम्ही.
बस कर बस कर.
मस्त सुंदरपैकी असा निसर्गरम्य वातावरण आहे आणि या निसर्गाच्या सौंदर्यात ही वाहती नदी जी आंबा नदीला मिळते.
1989चा जो पूर आला होता त्या पुरामध्ये ही नदी पडलेली आहे. दाखव इकडे, आम्ही नदी दाखव.
आणि या एक नदीची खासियत आहे की
जयस यस जयस दारू पुरल, दारू पुरली.
जी जे बेरोजगार आहेत त्यांना कधीच उपाशीपोटी ठेवत नाही.
बालू सांगा मला. बालू कुठं?
का तर आदिवासी लोक आहेत तिथे किवटा मांडतात. किवटाच्या भाषेत आता तुम्हाला एक तुम्ही डोल बोलतात, बोसकी बोलतात,
ते काय बोलतात ते नको, आपण काय बोलतो तेवढंच सांगू.
किवटा किवटा.
तुझी भाषा बोल. हा.
त्याच्यामध्ये मच्छी पडते, त्यामध्ये त्यांचा सगळा चालून जाते उदरनिर्वाह.
दिसतंय उदरनिर्वाह. आणि इकडे बघू शकता, हे बघा आपला आगरी पद्धतीचा मटण, इकडे काय आहे बिर्याणी
कोली पद्धतीचा चिकन.
आणि इकडे भाकऱ्या बघू शकताय. सर्वजण कसं आता जेवणाचा आस्वाद घेतात आणि इकडे पिणारी मंडळी देखील इकडे बसलेली आहे आणि खाणारे खाण्याचा आनंद घेतात. इकडे mutton biryani special made by Raja आणि इकडं आपला आगरी पद्धतीचा काला मटन बघू शकताय. आणि इकडे बघू शकताय व्हेजवाल्यांसाठी स्पेशल बनवलंय मी काजू कुर्मा आणि इकडे व्हेजवाल्यांसाठी रिओ आणि इकडे आपण रिओ. इकडे व्हेजमध्ये बघू शकताय कोण कोण आहे, आम्ही सगळे व्हेजमध्ये आहोत. आणि इकडे नॉनव्हेजमध्ये बघा कसा आपला काला मटन बिर्याणी आणि भाकरी कसा ताव मारते समीर गजू. आणि इकडे विपुलने उडवून मोकला. हा इकडे आजा एकटाच बसलाय, त्याला काय कोणच्याशी काय हेत नाही. इकडे बघा आणि ते बघा दोघ जण कसं एन्जॉय करतात. बाकी इकडे आपली लहान मंडळी देखील पूर्ण एन्जॉय करताना. मनीष
असं बघितलं तर उदरनिर्वाहाचा खूप चांगला साधन आहे. पुढे धरण दिसतंय आपल्याला, पहा तिकडे कॅमेरा पण. त्या धरणावर मच्छी पकडायसाठी बोचकी मांडतात. ती बोचकी परत इथे बोचकी आहे. इथे कॅमेरामॅन परत इथे दाखवा ही बोचकी. आणि जो किवटा आहे तो गणपतीच्या नंतर मांडतात. ऍक्च्युली गणपतीच्या नंतर मांडतात कारण त्या टायमाला उतरा म्हणून लागतात. उतरांच्या वेळी मच्छी आपली खाली उतरते. ती मच्छी पकडायसाठी ती खूप चांगली योजना आहे. ती पुढच्या व्हिडिओत तुम्हाला समजेलच. आता सध्या हेच बघा.
आणि इकडे बघताय तुम्ही सगळे आपले पोरकट मंडळी तसेच वयोवृद्ध एन्जॉय करताना, सर्व म्हणजे इकडं मजा करताना या आपल्या दिघी स्पॉटवर. आणि ही आपली आधारस्तंभ मंडळी.
अर्धा ह्याच्यात अर्धा ह्याच्यात द्या नंतर.
बघा कसे एन्जॉय करतात, एकदम पाणी पण मस्त आहे, एकदम आपला पोहण्यासारखा एन्जॉय करतात. आणि आम्ही उपवासवाले एकदम वरती सुके सुकेच आहोत. इकडं जवळपास 50 मुलं आपल्या गावातले आले आज पार्टीसाठी. पूर्ण गाव खाली झालेलं आहे आज. गावात बघायला गेलं तर एक पण मुलगा नसेल, सर्व मुलं आलेले आहेत ते इकडेच आज दिघी या स्पॉटवर. आता इथं थोड्याच वेळात आपला गोविंदाचा थर देखील लावतील.
ए आंबाजा, कोण तुला आंबाजा बोलला? तो मादारचा तुला झाटा.
आणि एकदम इकडे सगळे एन्जॉय करताना. आणि इकडे बघू शकता आपला टीमचा आधारस्तंभ कसा खांबा घेऊन सगळ्यांना पॅक भरून देते, पोरं एन्जॉय करतात त्यांना. किवटा आहे, त्या किवट्याजवळ जाऊन काहीतरी मासं बघतोय चाकण्यासाठी आणि तेजस, पण त्यांना काय मासं भेटतील वाटत नाही मला. प्रयत्न करा, प्रयत्न करा शोधण्याचा. आणि मित्रांनो हा तुम्ही दिघी स्पॉट आणि दिघी रेती बंदर जर विचारलात तर कोण पण ह्या स्पॉटला आणून तुम्हाला सोडेल. बघू शकता स्पॉट कसा आहे, दोन डोंगरांच्या मधून ही नदी आलेली आहे.
अरे हे काय लावतील?
तिच्या होता ती मयुरेश.
आदू आदू.
तर मित्रांनो, खूप एन्जॉय केला आज. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये.